देवळाली प्रवरा येथील आराध्य दैवत राजयोगी श्री समर्थ त्र्यंबकराज स्वामी यांची पायी दिंडीच्या वारकऱ्यांच्या हाती टाळ, मुखी ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष करत दिंडीने रविवारी पंढरपूरकडे प्रस्थान केले. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील आराध्य दैवत राजयोगी श्री समर्थ त्र्यंबकराज स्वामी यांची पायी दिंडी सोहळ्याचे चोवीसवे वर्ष असून रविवारी दिंडीने पंढरपूरकडे प्रस्थान केले. वरुण राजाच्या हलक्या सरी, फटाक्यांची आतिषबाजी, खांद्यावर भगवी पताका, गळ्यात टाळ, मुखी विठू नामाचा जयघोष करत दिंडी पंढरपूरकडे विठुरायाच्या भेटीला निघाली. दिंडी सोहळ्यात राहुरी, श्रीरामपूर, राहता, संगमनेर, नगर आदी तालुक्यातील वारकरी दिंडीत सहभागी होतात. श्री क्षेत्र देवळाली प्रवरा ते श्री क्षेत्र पंढरपूर श्री समर्थ त्र्यंबकराज स्वामी पायी दिंडी सोहळा नामदेव महाराज जाधव यांच्या आधिपत्याखाली आणि बाबा महाराज मोरे, सुभाष महाराज विधाटे, भगवान महाराज मोरे देहूकर, सोमनाथ महाराज माने, किशोर महाराज निर्मळ, दिंडी व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष भाऊसाहेब कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे. दिंडीतील वारकऱ्यांना देवळाली प्रवरा बाजार तळावर मुस्लिम समाजाच्या वतीने दिंडी व्यवस्थापन समितीने हरिभक्तपरायण नामदेव महाराज शास्त्री यांचा सन्मान केलाय. वारकऱ्यांना फराळ व पाणी बॉटल वाटप करण्यात आले. यावेळी अखिल बाबा पटेल, सुभेदार शेख, मौलाना उमर, वसीम तांबोळी, शिराज सय्यद, मनसूर शेख, शौकत तांबोळी, मुस्ताक शेख आदींनी दिंडी गेल्यानंतर परिसरातील पाणी बाटली व केळी, प्लास्टिक गोळा करून साफसफाई केली. यावेळी सचिन ढूस यांनी उपस्थित असलेल्या महाराजांचे व वारकऱ्यांचे दिंडीस मदत करणाऱ्या भाविकांचे स्वागत करून आभार मानले. हरिभक्तपरायण अशोक महाराज मुसमाडे, हरिभक्तपरायण सीताराम पाटील ढूस, देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या वतीने तुषार सुपेकर तसेच आरपीआय जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, रवींद्र मोरे, अखिलबाबा पटेल, राजेंद्र लोंढे आदींनी वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम, सुरेश वाबळे, अशोक खुरुद, डॉक्टर विश्वास पाटील, सोपान भांड, राजेंद्र चव्हाण, बाळासाहेब महाडिक, बापूसाहेब खोतकर, कांता कदम, निवृत्ती होले, मंजाबापू वरखडे, डॉक्टर संदीप मुसमाडे आदी उपस्थित होते.
बोला. आज देवळाली प्रवरा शहरातून श्रीमंत महंत राजयोगी श्री त्र्यंबकराज महाराज पायदिंडी सोहळा मार्गस्थ होत आहे. त्यानिमित्ताने आपल्या शहरातून समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीने मी मुस्लिम पंच कमिटीच्या वतीने शुभेच्छा देतो. आपल्या देवळाली प्रवरा शहराचे वातावरण कायम चांगले राहो, बळीराजा सुखी व्हावो, महाराष्ट्रात खूप पाऊस पडो व खऱ्या अर्थाने बळीचे शिवछत्रपतींचे राज्य येवो अशी मी श्री पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर देवळाली प्रवरा शहरामध्ये समता, एकता, बंधुत्व, सौख्य कायम नांदो.
आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या खऱ्या अर्थाने ते राज्य येवो अशी श्री विठ्ठलचरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंढरीची या नियमाप्रमाणे श्री क्षेत्र देवळाली प्रवरा ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळा या सोहळ्याचं या ठिकाणी प्रस्थान आज सकाळी या ठिकाणी होत आहे. खऱ्या अर्थानं या दिंडी सोहळ्याचं एक वैशिष्ट्य कायम राहिलेलं आहे की सर्व समाज बांधव एकत्रित येऊन या दिंडी सोहळ्याचं स्वागत करत आहे. आत्ताच या ठिकाणी आपल्या देवळाली गावातील सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीनं वारकऱ्यांना या ठिकाणी नाश्ता दिलेला आहे. खरं म्हणजे यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, न करावा विचार न करावी चिंता कवनाची, या नियमाप्रमाणे या ठिकाणी आनंदाच्या वातावरणामध्ये सर्व वारकरी मंडळी पंढरपूरला भेटी करता, पांडुरंगाच्या भेटी करता निघालेले आहे. तो भगवान परमात्मा आपली वाट पाहत आहे. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उता वेळ. तो भगवान परमात्मा आपल्या सर्व वारकऱ्याची वाट पाहत आहेत. ही सर्व वारकरी मंडळी एक भेटीची आस घेऊन श्री क्षेत्र देवळाली प्रवरा येथून निघालेले आहेत. खऱ्या अर्थानं या ठिकाणी सर्व बांधवांचे, वारकऱ्यांचे, अन्नदात्यांचे या ठिकाणी मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. खऱ्या अर्थानं सर्व महाराष्ट्रातील एक शेतकरी राजा सुखी व्हावा याच्याकरता सर्व वारकरी मंडळींचं ही आस घेऊन सर्व मंडळी त्या ठिकाणी निघालेले आहेत. मी सर्व वारकऱ्यांना पायी दिंडी सोहळ्याच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.